Maharashtra मध्ये साखर कारखाना उद्योग क्षेत्रात एकेकाळी गाजलेल्या राहुरी फॅक्टरी येथील डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या कामगार वस्तीची अवहेलना अजूनही सुटता सुटत नसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तनपुरे कामगार वस्तीची दुरवस्था पाहून श्रीरामपूर विधानसभेचे आमदार लहू कानडे यांनी देखील मोठा प्रश्न यावेळी उपस्थित केला. कामगारांना या दुरवस्थेचा राग का येत नाही असा प्रश्नच त्यांनी यावेळी कामगारांनाच विचारला. तनपुरे कामगार वसाहतीची वीज महावितरण विभागाच्या माध्यमातून खंडित करण्यात आली आहे. काही काँग्रेस पदाधिकाऱ्यांची माध्यमातून ही बाब लक्षात आल्यावर त्यांनी ही माहिती तात्काळ आमदार लहू कानडे यांच्या कानावर घालताच आमदार या वसाहतीमध्ये दाखल झाले आणि त्यांनी सर्व उपस्थित कामगारांच्या समोरच महावितरण अधिकाऱ्यांची चांगली झाडाझडती घेतली. वीज पुरवठा जोडण्याचा तोंडी आदेश त्यांनी जाहीर केला. मात्र महावितरण अधिकाऱ्यांना संपर्क करूनही आमदारांना अर्धा तासावर ताटकळत ठेवल्यानं कामगारांमध्ये संतापाची लाट पाहायला मिळाली. पुढील अधिकृत व्यवस्था जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या वसाहतीची वीज खंडित करू नका अशी ताकीदच आमदार कानडे यांनी यावेळी दिली.
कारखाना का बंद पडला, त्याचे उत्तरदायित्व का देऊ शकत नाही, मला या भानगडीत जायचं नाही. माझ्या दृष्टीने इथले जी जनता आहे, हे माझे मायबाप मतदार आहेत, ते माझ्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. त्यामुळं त्यांच्या ज्या दैनंदिन गरजा आहेत, वीज असेल, पाणी असेल, रस्ते असतील, त्या सर्व त्यांना देण्यासाठी त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून, त्यांचा आमदार म्हणून ही माझी जबाबदारी आहे. त्यामुळे तो कारखाना आणि ते वीज मंडळ त्यांच्या बाकीच्या थकबाक्या याबद्दल त्यांच्या कोर्ट कचेऱ्या, त्यांची भांडणं त्यांचे ते करत राहतील. नव्यानं वीज मंडळाच्या अधिकाऱ्याशी मी तुम्हा सर्वांच्या समोर कार्यकारी अभियंत्यांशी बोललो आहे की नव्यानं या लोकांना आपण वीज दिली पाहिजे. त्यानंतर त्या लोकांनी नव्यानं जे कनेक्शन मिळेल त्याची जी मंथली विजेचं देयक आहे ते आपण भरूयात आणि आपली अडचण आपण सोडवूयात. तोपर्यंत आहे त्या पद्धतीने त्या लोकांना अंधारात राहावं लागणार नाही याची खबरदारी इथले स्थानिक अधिकारी घेतील काय, आणि इथल्या अडचणी या पद्धतीने आपण तातडीने मार्गी लावण्याचा प्रयत्न करूयात. ओके, आपण देखील थोडंसं समंजसपणे घेतलं पाहिजे काय. आणि खरं तर आज तुम्ही सर्वांनीच निमूटपणे सतत सतत सहनशील होण्यापेक्षा आपला काही दोष नसताना जर आपल्याला त्रास होत असेल काय, तर आपण थोडंसं जागरूकपणे आपला आवाजही बुलंद केला पाहिजे. म्हणजे तुम्ही भांडा असं नाही म्हणत मी, परंतु माणसासारखं जिवंत तर राहा ना, मुर्दे का होऊन जातोय आपण. ओके, ठीक आहे.
महावितरण अधिकाऱ्यांची आमदार कानडे यांनी चांगली झाडझडती घेतली. त्यावेळी या संपूर्ण प्रश्नांवर कानडे आक्रमक झाल्याचं देखील पाहायला मिळालं. जागर जनस्थानसाठी राजेंद्र साळवी, राहुरी नगर.